नागपुरातून बातमी आहे. अंधाराचा फायदा घेत महिला पोलिसाचा विनयभंग करण्यात आलेला आहे. नागपूरमधल्या हिंसाचारावेळी नराधमांकडून हे अश्लील कृत्य करण्यात आलेलं आहे. या जमावाविरोधात गणेशपेठ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. हिंसाचार करणाऱ्या जमावाने अंधाराचा फायदा घेत एका महिला पोलीस कर्मचाऱ्याचाच विनयभंग केल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. चिटणीस पार्क ते सीए रोडकडे जाणाऱ्या रस्त्यावरती हिंसा सुरू असताना बंदोबस्तात असणाऱ्या महिला पोलीस कर्मचाऱ्यासोबत गैरवर्तन करत तिचा विनयभंग केला.
काल सर्व फुटेज जर बघितलं, आज पण टीव्हीवर सर्व फुटेज दिसतंय की महिला पोलिसांचा विनयभंग करण्याचा समाजकंटकांनी प्रयत्न केला. काल स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी याबद्दल खालच्या सभागृहामध्ये निवेदन केलं आणि वरच्या सभागृहामध्ये स्वतः उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेबांनी निवेदन केलं. त्यावरून नागपूरच्या दंगलीची दाहकता लक्षात येते. हा कट, ही दंगल पूर्वनियोजित होती का, याकडे पोलिसांचं लक्ष आहे. पोलिसांवर ज्या लोकांनी हात उगारला असेल त्यांना कठोर शासन झालं पाहिजे. सरकार त्यांना सोडणार नाही.